नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील विविध विभागातील पेरणीच्या तारखा तसेच सोळा ते एकवीस जूनचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गेली तीन चार व्हिडिओमध्ये आपण पेरणीयोग्य पावसाच्या तारखेच्या प्रतीक्षेत होता, आता ती प्रतीक्षा संपली आहे. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मान्सूनपूर्व पावसाने कोकण किनारपट्टी तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागात अतिमुसळधार पावसामुळे थैमान घातले होते. बऱ्याच जिल्ह्यामध्ये या पावसाने नुकसानकारक नुकसानसुद्धा केलेले आहे. परंतु या मान्सूनपूर्व वादळी पावसासोबतच आपण प्रतीक्षा करत असलेला मान्सूनसुद्धा हा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. मान्सून जरी दाखल झाला असला तरी त्या मान्सूनच्या पावसात मात्र सातत्य दिसून येत नाही. या व्हिडिओमध्ये आपण पेरणीयोग्य तारखा जरी काढत असलो तरी आपणाकडे जर पाण्याची सोय असेल, पाणी देण्याची व्यवस्था असेल तर ती व्यवस्था सुरळीत करून घ्यावी. यावर्षी मान्सूनचा पाऊस हा काहीसा बेभरोशाचा दिसत आहे. ज्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे व्हायला पाहिजे होते त्या प्रमाणात ते वाहताना दिसत नाही आणि त्यामुळे सार्वत्रिक पावसाची शक्यता ही कमी आहे. तरी पण आपल्या भागात यापूर्वी मान्सूनपूर्व पाऊस हा जास्त प्रमाणात झाला असेल आणि जर जमिनीत भरपूर ओल म्हणजे साधारणतः सहा ते आठ इंच ओल गेलेली असेल तर पेरणीचा निर्णय घ्यायला काहीच हरकत नाही. तरी पण जरी पाणी देण्याची सोय असेल तर ती सोय करून घ्यावी. मित्रांनो, आता कुठल्या भागात कोणत्या तारखेला पेरणीयोग्य पाऊस असणार आहे हे आता आपण पाहूया. मित्रांनो, दिनांक सोळा जून ते अठरा जून दरम्यान कोकण विभाग आणि दक्षिण महाराष्ट्रातील पुढील जिल्हा भागात पेरणीयोग्य पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सोळा जून रोजी महाराष्ट्रातील कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. या भागाव्यतिरिक्त इतर भागात हे पावसाचे प्रमाण थोडेसे कमी राहणार आहे. या भागातील शेतकरी वर्गाने पेरणीचा निर्णय घ्यायला काहीच हरकत नाही. फक्त ज्यांच्याकडे ओलताची सोय असेल त्यांनी ती व्यवस्था करून ठेवावी. या गा या भागाव्यतिरिक्त लातूर, नांदेड आणि आसपासच्या परिसरातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील काही भागातसुद्धा पाऊस राहणार आहे, परंतु येथील शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घेऊ नये. पुढील भागात पाऊस राहणार आहे, जसे की वाशिम, हिंगोली, पुसद आणि उमरखेड. मित्रांनो, दिनांक सतरा जून रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, चिपळूण, लातूर, नांदेड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होणार आहे आणि या भागातील शेतकरी पेरणीचा निर्णय घेऊ शकता. तसेच शेगाव, वाशिम, अकोला, कारंजा, पुसद, हिंगोली, उमरखेड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. परंतु या भागातील ज्या शेतकऱ्याकडे ओलताची सोय असेल त्यांनीच पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे, कारण हा पावसानंतर दोन ते तीन दिवस उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, अठरा जून रोजी मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, नांदेड, लातूर, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर तसेच पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, कारंजा, बुलढाणा, दर्यापूर, अचलपूर या भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकोणीस जून ते एकवीस जून दरम्यान पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे आणि त्यामुळे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घेण्यास काहीच हरकत नाही. परंतु ज्यांच्याकडे पाण्याची सोय असेल त्यांनी ती साधने व्यवस्थित करून घ्यावी. दिनांक एकोणीस जून रोजी मुंबई, पुणे, अहमदनगर, अकलूज, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा पाऊस राहणार आहे. दिनांक वीस जून रोजी मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर या भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकवीस जून रोजी मुंबई ते कोकण किनारपट्टी तसेच सोलापूर, लातूर आणि नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश विभागात कोणत्या तारखेला पेरणीयोग्य पाऊस असेल हे येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगितले जाईल. तेव्हा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आपला प्रश्नाचे योग्य आणि समाधानकारक उत्तर दिले जाईल. आपण या चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपणा सर्व शेतकरी बांधवांचे आणि सबस्क्रायबरचे तसेच यूट्यूब चाहत्यांचे मनपूर्वक आभार मनपूर्वक आभार. या चॅनलवरचे पुढील व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.